नेहरू युवा केंद्र, जिल्हा क्रीडा कार्यालय, जय युवा अकॅडमी, समृद्धी महिला बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं जागतिक महिला दिनानिमित्त औचित्य साधून नागरदेवळे, तालुका नगर येथे महिलांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी डॉक्टर पंडित बोलत होते. पंडित हॉस्पिटलच्या सहयोगाने झालेल्या या शिबिरात स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर ऋषिकेश पंडित यांनी रुग्ण तपासणी केली. यावेळी आरोग्य मार्गदर्शक पवन अंजनकर, डॉक्टर मोनिका पंडित, कावेरी कैतके, स्वाती डोमकावळे, आरती शिंदे, जय युवाच्या संचालिका जयश्री शिंदे, स्वाती कोकाटे, ॲडव्होकेट विद्या शिंदे, डॉक्टर प्रिया, डॉक्टर संतोष गिरे, माहेरच्या रजनी ताठे, पोपट बनकर, सुनील शिंदे, उज्ज्वला उल्हारे, भारती शिंदे, भारती तांबे, कोमल शिंदे, राजश्री साळुंखे, ज्योती शिंदे, मनीषा शिंदे, रोहिणी धीवर, सुमय्या शेख, पूजा ठुबे, रोहिणी पुंड, सुवर्णा कैतके, छाया सुडके, स्वाती शिंदे, माजी महापौर भगवान फुलसौंदर, दिनेश शिंदे, ॲडव्होकेट महेश शिंदे, ॲडव्होकेट प्रशांत साळुंखे, डॉक्टर रवी सातपुते, राजेंद्र कर्डिले, मेजर भीमराव उल्हारे आदींसह महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. वैयक्तिक स्वच्छता पाळण्यासाठी सॅनिटरी नॅपकिन वापरताना आयुर्वेदिक नॅपकिन वापरले तर सर्व्हायकल कॅन्सरचा धोका टाळता येऊ शकतो, असं मार्गदर्शन यावेळी करण्यात आलं.
केमिकल आहे, त्यामुळे युट्राईन कार्सिनोमा, जे युट्रसचे कार्सिनोमा, then ओव्हरीज असते ना आपले अंडाशय, त्याचे कॅन्सर हे खूप रायझिंग आहे. आम्ही पण भरपूर केस बघतो दररोज, एक ते दोन केस खूप खूप कॉमन आहे. आणि स्पेशली यंग वुमनमध्ये थर्टी फॉर्टी, पूर्वीच्या वेळी फिफ्टी सिक्स्टी एजमध्ये कार्सिनोमाचे एज जे ग्रुप होता ते फिफ्टी सिक्स्टी एज ग्रुप होता, पण आता हे खूप लवकर आम्ही बघत आहे हॉस्पिटलमध्ये पण थर्टी फॉर्टी खूप यंग गर्ल्स जे आहेत, ऐकू येतं का आवाज? जे खूप यंग गर्ल्स आहेत ट्वेंटी थर्टी इयर्समध्ये, त्यांना जे अंडाशयाचे कार्सिनोमाज आहे, कॅन्सर आहे, ते सगळं कॉमन आहे. तर बहुतेक आहे, हे प्रूव्हन आहे. जे थिअरी आहे की जे आपण पॅड वगैरे वापरतो, जे एक ते फर्स्ट थिंग तर हे आपण जे पॅड आहे कमी फोर टू सिक्स आवर्स त्यानंतर आपण चेंज केला पाहिजे. स्पेशली जे विस्पर आणि जे प्लास्टिकचे पॅड आहेत, जे सरांनी सांगितलं ते हीट प्रॉब्लेम हे खूप कॉमन आहे ओ पी डीमध्ये. रॅशेस वगैरे, इचिंग, व्हाईट डिस्चार्ज हे होतं, हे लिंक्ड आहे पॅडमुळेच. आणि सेकंड थिंग जे सरांनी बेंझिनची थेरपी हे थिअरी सांगितली, जे केमिकल प्रोड्यूस करतात पॅडने, आणि त्यांनी हे एक प्रूव्हन थिअरी आहे की त्यामुळे कार्सिनोमा होतो आणि जे सिस्ट वगैरे आहे हे सगळं होतं, कॉमन आहे. तर मला पण खूप चांगलं वाटलं हे, मी पण <laughs> ट्राय करणार आता आणि पेशंटला पण सांगणार की कॉटनचे पॅड वापरा, तुम्ही पण ट्राय करा सगळ्यांनी.
या शिबिरात विजय लाईन चौक, नागरदेवळे, आलमगीर परिसरातील महिलांची मोठ्या संख्येनं आरोग्य तपासणी करण्यात आली. शिबिर यशस्वी करण्यासाठी राजकुमार चिंतामणी, श्रीनिवास नागुल, संतोष लयचेट्टी, बाळासाहेब पाटोळे, दीपक बनकर आदींनी योगदान दिलं.
नमस्कार, अ, जागतिक महिला दिनाबद्दल सगळ्यांना शुभेच्छा. आज अ, या ठिकाणी अ, श्री ॲडव्होकेट अ, महेश शिंदे सर यांच्या शॉपीचं उद्घाटन झालं. त्यानिमित्ताने त्यांनी आज या ठिकाणी महिलांसाठी या ठिकाणी मला आवर्जून कॉल केला की आपले जे काही आयुर्वेदिक सॅनिटरी पॅड आहे त्यासाठी जर आपण या ठिकाणी प्रात्यक्षिक जर दिले तर निश्चित स्वरूपामध्ये महिलांचे आरोग्य चांगले राहील आणि मार्केटमधील एक्स वाय झेड जेवढे बी कंपन्या आहेत, प्लॅस्टिकचे पॅड जे काही आज अ, वारंवार वापरले जात आहे आणि त्यामुळे होणारे दुष्परिणाम जसे की कॅन्सर असेल, त्याचप्रकारे रॅशेस असेल, स्किन इन्फेक्शन्स असेल, त्याचप्रकारे फायब्रॉइड्स प्रॉब्लेम, इरेग्युलर पिरियड्स, वंध्यत्व यांसारखे प्रॉब्लेम्स आज अ, पॅडच्या माध्यमामधून होत आहे. म्हणजे बेन्झिन केमिकल तयार झाल्यामुळे त्या पॅडच्या माध्यमामधून आज आपण बघतोय की केमिकलच्या माध्यमामधून कॅन्सरसारखे प्रॉब्लेम होत आहे आणि त्यानुसार आपण या ठिकाणी आयुर्वेदिक सॅनिटरी पॅड म्हणजेच pure cotton layer, seven layer cotton लेअरचा pad या ठिकाणी प्रात्यक्षिक दाखवून तो कसा फायदेमंद अ, आहे, त्यापासून अ, कुठलेही दुष्परिणाम न होता एक पॅड बारा ते चोवीस तास अ, देखील महिलांना चालतो. प्युअर कॉटन आहे, ॲब्झॉर्प्शन पॉवर जवळपास ninety to one twenty M L आहे. त्यामुळे नक्कीच अ, सर्वांनी अ, या ठिकाणी कॉटन पॅड यूज करा आणि आजारापासून या ठिकाणी पूर्णपणे दूर राहा, एवढंच मी सर्व महिलांना, अ, माता भगिनींना, बहिणींना विनंती करेल. धन्यवाद.
युवा केंद्र अहमदनगर, जिल्हा क्रीडा कार्यालय अहिल्यानगर, जय युवा अकॅडमी अहिल्यानगर यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक महिला दिनाच्या औचित्याने आज भिंगार परिसरामध्ये जागतिक महिला दिनाच्या औचित्याने भव्य मोफत महिला आरोग्य शिबिराचं आयोजन पंडित हॉस्पिटलच्या सहयोगाने डॉक्टर ऋषिकेश पंडित, डॉक्टर प्रिया, त्याचबरोबर अ, पंकज हा पवन अंजनकर सर यांच्या माध्यमातून अ, आयुर्वेदिक सॅनिटरी नॅपकिनचं प्रशिक्षण अ, या ठिकाणी उपस्थित महिलांना दिलं. त्याचबरोबर आमच्या अपूर्वा डिपार्टमेंटल अँड शॉपीचं उद्घाटन आमच्या मातोश्री सुशीला दत्तात्रय शिंदे यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न करण्यात येण्याच्या औचित्याने सर्वजण उपस्थित राहिले. अ, पवन अंजनकर सर, डॉक्टर ऋषिकेश पंडित, डॉक्टर प्रिया, त्याचबरोबर आमचे सर्व संस्था प्रतिनिधी, जय युवा अकॅडमीचे सर्व सदस्य पदाधिकारी, त्याचबरोबर नेहरू युवा केंद्राचे जिल्हा समन्वय अधिकारी संकल्प शुक्ला यांचं मार्गदर्शन, त्याचबरोबर जिल्हा क्रीडा अधिकारी आमसिद्ध सोलनकर साहेब यांचं मार्गदर्शन या कार्यक्रमाला लाभलं. धन्यवाद.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar News Bureau, Ahilyanagar.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital, obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.